नमस्कार भावानो बहिणीनो, गारीगार खायला या तुम्ही बी. बघा, आमच्या घरी गारीगारवाला आलाय बघा, या तुम्ही बी खायला.
लगा अक्का, संपलं का नाही तुझं? आका खायला का डमान खाते का? अंकितानं दोन वेळा खाल्ला, मोनाला पण दुसरं चालू आहे का?
हा.
त्यांनी मुक्कामला ठेवून घेतलाय गाडी.
बापूराव, तुझं किती वेळा झालं?
दोन.
दोन वेळा आहे. हांडा पण ढिला पण नको.
गुढीचं सिंगल.
हम्म, दाग्याचा. मावशी हाय कडू मार हो.
मलाच म्हणतोय जुये.
नवगळ माठ आहे का म्हणलं ग?
पोरासनी इसरा, त्यांना चव कळत नाही.
अरे पोराला गोळमाट आहे का?
थोडा गुळमळ आहे.
हम्म.
पण थोडस.
चपा काय.
सपा काय आहे ना, त्यांना उद्या साखर टाकून आणा म्हणा जास्त.
नाही, घरातले टाक कमी पडले असेल जास्त.
बघू अजून एक बरा.
मामी घ्यायचं अजून.
द्या की मामीला एक.
नाही नाही, बस बाबा. तुम्हाला त्या मला बी नको.
खा घ्या अजून एक.
असलं नाही बर्फाचं खाऊ वाटत.
तुला आवडतं.
मावशी, खा अजून एक.
नाही असलं आवडत.
अगं, उपास आहे आज तुझा, हान.
हा, मला हेच नको होतं, पण मी आणलं तुला.
लाल खायचं का लाल? लाल.
उपासाला चालतंय हे, फक्त बर्फ पाणी आहे.
मी खात नाही गाडी गाडी, मला बी नाही आवडत.
पाणी करून खाती हो तांब्या खाळून. बापूराव.
हॅलो.
गुळमट आहे का?
बोला की.
हा, हाय का? काय लागा, हाय गेला का?
आता त्यांचं पैसे कसं द्यायचं?
त्यांचं पैसे कोण द्यायचं?
डबल डबल तुम्ही.
नाही तर माझ्याकडे.
लगा आपल्या आबाल नाही लागा गारेगार बापू लागा.
मी तुम्हाला हे पाठवले की एक बघा काल.
जातोय तर बर्फाचा गाडीगारवाला.
मग ते फोन करू का त्यांना मी?
ते रोज येतोय.
बघू की, नाही तर उद्या येतील घेऊन.
आका, खायचं आहे का अजून एक? हं?
हो हो.
खरंच ना सांगायचं, खायचं आहे का अजून एक?
बस.
तुला खायचं ना?
मी त्यांना विचार.
बरं बरं, घ्या अजून एक घ्या ना, उद्या येत नाही ती.
खाल्लं तर रोज खायला लागतं, एक दिवस खाली आजारी पडतं.
आपल्या शाळेवर आहे.
दीदीला गारेगार खायच्या दीदी.
अंदाज जाऊ.
ही पोरगी 6 महिने असल्यापासून गारेगार खाते.
मम्मीला अंदाज नाही.
आण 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 मम्मी, आण.
नाही, नको मला.
ए आण, ए आण आण दिली म्हणून.
आणखी खाऊ दे.
गोड नाही, मला नाही.
आणा मम्मीला का संध्याकाळी मटण शिजवायची नाही हा. हा, द्या लाल जरा.
गोड आहे का लाल?
हा, खाल्ल्याशिवाय कसं करायचं? मावशी, तुला पण एक लाल घे.
नको बाबा मला.
ए द्या रे मावशीला पण एक द्या.
लाल होती जरा.
नको मला आता.
तुम्हाला एक लाल.
बर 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 बर. मावशी घे.
दूध आहे
मला नको तर
नाही दूध.
दूध आहे का?
दुधी नाही चांगलं आहे, लालच दे मामीला एक.
लालच आण मामीला.
मामीला एक लाल दे.
हा ते.
मला नका ते बोलायला.
आग खा, या गारगार आजारी पडत नाही, मी गॅरंटी देतो.
आणि आजारी पडलं का?
म्हातारीच नाही काय.
आजारी पडलं काय करायचं?
खा गे, खा.
हे वाटतं जरा गोड.
वाटतंय.
थोडंफार राहते.
हाय, जरा वेगळं लागतंय.
हाय, गोड आहे का?
होय.
आईला मग मला बी घ्यायला लागतं या.
तुम्ही दोन खाल्ली
<laughs>
चार, तीन, तीन.
तसली बस करा आता.
तीन खाल्लं.
तीन झाली, तिसरं आहे माझं.
मम्मी दोन.
बरं लागतंय जरा हे.
बापराव, लाल घ्यायचं का तुला आता?
त्याचा फ्लेवर वेगळा आहे.
हम्म?
होय म्हणते.
आणायला दोन ठेवा त्या तांब्या.
नाही राहत नसतं तसं.
पाणी पिली.
पाणी, गरम पाणी पिऊ वाटत नाही. आणि उठते का तर बघायला एक तर खाऊ द्या.
नको आहे, नको. तिचा कसा बसलाय.
खाऊ दे.
खाऊ दे का?
बरं, ती उठत नसते.
हॅलो, हां सर नमस्ते. ते मुलांची रिसीट उद्या मिळतील का?
गुडा.
पप्पा
हम्म?
काय
बोलते आणते.
हॉल तिकीट किती?
बाय.
तीनच मुलाचे आलेत की. बघा की. नाही ना, बघा की ते तीनच मला तरी दिसते, तीनच मुलं.
पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया, बाय बाय म्हण.
मन.
कोणाकडे दिलेत तुम्ही?
पुढच्या ही तोपर्यंत सगळ्या बाय.
मी गारगार खाते तू म्हणाव.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मन.
बर बर बर. मला हां, बोला की बोला.
मी गाडी खाते.
बापूराव, बाय कर.
बाय.
हां.